कधी वितरण सुरू होणार आहे, म्हणजे आज वितरण सुरू झालं आहे का किंवा काल वितरण सुरू झालं होतं का? आता बरेचसे लोक काल मला म्हणत होते नाही सर काल वितरण सुरू झालं वगैरे वगैरे, परंतु त्यांना आज परत कळत आहे की काल वितरण सुरू झालं नव्हतं. हे तुम्हाला क्लिअर कट मी तुम्हाला काल स्पष्टपणे व्हिडिओ च्या माध्यमातून क्लिअर केलं होतं. आता परत एक गोष्ट सांगतोय, आजही जर तुम्हाला कोणी म्हणत असेल की आज वितरण सुरू होणार आहे का थोड्या वेळाने पाच वाजता सात वाजता वगैरे वगैरे एवढ्या टायमाला पैसे येणार वगैरे वगैरे, तर अजिबात नाही, आजही वितरण सुरू होणार नाही आहे. मग आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अशी चिंता लागू शकते कदाचित की मग वितरण कधी होणार सर, वितरणाला उशीर व्हायला आहे का वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी, का आमचं वितरण मार्च महिन्यामध्ये जाणार आहे का, असं काही नाही. संपूर्ण तुमच्या मनामधल्या ज्या शंका आहेत एकदम छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. मुळात लक्षात ठेवा, आठवा हप्ता आज बावीस तारीख आहे. बावीस तारीख म्हणल्याच्या नंतर आपण मागच्या हप्त्याचा जर विचार केला तर या हप्त्याला उशीर होतो आहे का? नाही होत, हे तुम्ही पहिले समजून घ्या. एक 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 मुद्दा आता मी क्लिअर करतोय. पहिला मुद्दा, आज तारीख जे काल जे तारीख होती एकवीस तारीख, बरोबर, तर एकवीस फेब्रुवारीला वितरण होणार नव्हतं, सुरू झालं नव्हतं, या संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. पण सर्व ठिकाणी काय होतं तुम्हाला माहिती आहे, सुरू झालं सुरू झालं सुरू झालं, बरोबर. मग आज त्यांचे सूर बदलले, आता ते काय बोलतात की वितरण सुरू झालं नव्हतं किंवा असं असं या या अशा गोष्टींचा संदर्भ देतात, परंतु वितरण सुरू झालं नव्हतं हे लक्षात ठेवा. एकवीस फेब्रुवारीला ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पहिला मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा की आज वितरण होणार का, तर आजही वितरण होणार नाही सुरू. काही ठिकाणी जर तुम्हाला सांगितलं जात असेल तर तुर्तास तरी तुम्ही त्या गोष्टीकडे निग्लेक्ट करा, अफवांवर लक्ष देऊ नका. पहिला मुद्दा हा तुमचा क्लिअर व्हायला पाहिजे की काल आणि आज वितरण सुरू झालेलं नाही. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये आता डाऊट नसायला पाहिजे वितरणाच्या बाबतीत. आज वितरण सुरू झालेलं आहे का? ऑब्व्हियसली नाही. मग आता पहिला तुमच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की वितरण कधी सुरू होऊ शकते मग ते सांगा. तर तुम्हाला मी लक्षात ठेवा, जवळपास एकतीस जानेवारीलाच एक तारीख सांगितली होती आणि ही तारीख कोणती होती माहिती आहे? चोवीस तारीख मी सांगितली होती तुम्हाला. आता त्याच्यामध्ये पण तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आहे की असं काय नसतं बघा की चोवीस तारीख म्हणजे माझी चोवीस तारीखच खरी होणार आहे किंवा तीच होणार आहे. मी प्रोबॅबिलिटी सांगतो आणि माझी प्रोबॅबिलिटी ही जास्तीत जास्त शक्यता आहे की त्यावेळेसच घडतं. हे तुम्हाला आतापर्यंत जर का तुम्ही मागच्या सात आठ महिन्यापासून जर का या चॅनलला जर फॉलो करीत असाल तर तुम्हाला ते माहित आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, चोवीस फेब्रुवारीला परत सांगतोय वितरण सुरू होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे याच्यातनं तुमच्या मनामधला एक मुद्दा मला क्लिअर करायचा आहे, तो म्हणजे की मार्च महिन्यात तर वितरण जाणार नाही ना, असं नाही. त्याचं दुसरं आणखी एक कारण सांगतोय बघा, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पण लक्षात ठेवा पंधरा तारखेला सांगितलं होतं, पंधरा फेब्रुवारीला, की पुढील आठवड्याभराच्या आत जे आहे वितरण सुरू होणार आहे, हे सांगितलं होतं. दुसरा मुद्दा, आठवडाभराच्या आत म्हणजे पंधरा तारखेपासून जर आपण जर गृहीत धरलं, पंधरा तारखेपासून बघा पंधरा प्लस आठ जर आपण त्याच्यामध्ये जर पुढचे आठ दिवस जर ऍड केले आपण, म्हणजे पंधरा आपण पंधरा तारीख सोडूनच देऊयात, पुढचे दिवस काउंट करूयात, सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस, बावीस, तेवीस. तेवीस तारीख म्हणजे रविवारची उद्याची तारीख. पण रविवारी तर ऑब्व्हियसली बँका बंद असतील, त्यामुळे आपण असं गृहीत धरून चाललोय की उद्या वितरण होणार नाही, कारण उद्या सुट्टी येईल असा आपण अंदाजा घ्यायला सध्या. समजायला तुम्हाला काय म्हणायचं आहे तर मग कोणची तारीख येईल सांगा बरं? चोवीस तारीख. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या म्हणण्यानुसार पण आपली तारीख हीच येईल. मग बघा कोणची? चोवीस तारीख, कारण सुट्टीच्या दिवशी तर वितरण होणार नाही ना ऑब्व्हियसली, बरोबर. आता त्याही पेक्षा एक महत्वाची गोष्ट सांगतो, तुमच्या मनामध्ये थोडी अरे यामुळे शांतता येईल, तुम्हाला समजेल की हो आता पैसे लवकर आम्हाला भेटणार आहेत. ते म्हणजे काय की अर्थ खात्याकडून पैसे आता जे आहेत वर्ग करण्यात आलेले आहेत, त्यामुळे तीही चांगली गोष्ट आहे. आणि त्याही पेक्षा अगोदर स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की त्यांनी स्वतः जे आहे या लाडकी बहीण योजनेचा जो काही वितरणाचा चेक आहे तर तो किती लाखात किती कोटीचा वगैरे संपूर्ण त्यांनी क्लिअर क्लिअर सांगितलं होतं. त्यामुळे पैसे तुम्हाला फेब्रुवारीचे जे आहेत हे लाडकी बहीण योजनेसाठी देण्यात आलेले आहेत. कुणाला? विभागाला, मंत्रालयाला, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या जे काही महिला व बाल विकास जे आहे मंत्री अदितीताई तटकरे यांचा जो विभाग आहे त्या विभागाला देण्यात आलेले आहेत. आता तो विभाग, त्या विभागाकडनं पण लक्षात ठेवा पुढे एक बटनावर तुमचे पैसे यायला सुरुवात होतील. त्यामुळे तुम्हाला आता याबद्दल अशी काळजी नसायला पाहिजे. कशी की वितरण पुढे जाईल का पैसे. मी सांगतोय पैसे दिलेत तुम्हाला, ते स्पष्ट सांगतायत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. किती दिले तेही सांगतायत. मग त्यामध्ये कितीचा आकडा आहे तर तो एका महिन्याचा आकडा होता, म्हणजे या फेब्रुवारीच्या हप्त्याचा आकडा आहे. आता काही काही लोक विचारतात सर मार्च आणि एप्रिलचे एकत्र भेटणार का? नाही ना, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की एक्झॅक्टली जो आहे एका महिन्याचे पैसे म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे दिलेले आहेत. त्यामुळे दोन महिन्याचे पैसे नव्हते तो चेक, ते स्वतः अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे मग पैसे जे मिळणार आहेत ते फक्त फेब्रुवारीचे मिळणार आहेत, म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्याचे. आणि काही माता भगिनींचे जर समजा मागचे राहिलेले असतील तर त्यांचे मिळणार आहेत, पण मार्चचे नाही ॲडव्हान्समध्ये मिळणार. काही लोक तुम्हाला चुकीच्या पद्धतीने माहिती देत असतील तर अजिबात लक्ष ठेवायचं नाही. मी तुम्हाला विथ लॉजिकनं सांगतो आहे की कशामुळे मिळणार नाही. आणि दुसरा मुद्दा, का लवकर मिळणार आहे? कारण की पैसे मिळालेले आहेत. आता डायरेक्ट लाडकी बहीण काय तिकडे त्या डिपार्टमेंटला पण गेलेले आहेत, फक्त एका बटनावर तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, पण तुर्तास तरी झाले नाही. म्हणजे माझ्या मते मी जे बोलतो ना याच्यातनं तुमच्या मनामध्ये एक, त्याला आपण काय म्हणूयात, म्हणजे एक ढाचा तुमच्या मनामध्ये क्लिअर होत असेल की नाही आता पैसे जवळपास आलेले आहेत, आता काही टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला मुद्दा, आज जसं तुम्हाला माहित आहे की आज जी आहे ही बावीस तारीख आहे आणि बावीस तारीख जर बावीस तारखेला वितरण नाही झालं तर तुम्हाला माहिती आहे उद्या तर रविवार आहे, तर तेवीस तारखेला आपण रविवार असल्यामुळे आपण गृहीत धरत गृहीत धरत आहोत की रविवारी वितरण होण्याची शक्यता खूप कमी आहे, असं आपण गृहीत धरत आहोत. व्हायला काही होऊ शकतं, शक्यता शब्द मी काय म्हणतोय शक्यता. मग अधिक शक्यता कशामध्ये आहे की कोणता कोणत्या दिवशी वितरण होऊ शकतं, तर त्याबद्दलच मी तुम्हाला आता बोलतोय. हे बघा, बावीस तारखेला तर आता सोडून द्या, आता वितरण नाही. तेवीस तारखेला रविवार आहे, तेवीस तारखेला रविवार आहे, आता व्यवस्थित ऐका. आणि त्यानंतर जर आपण म्हणजे व्यवस्थितरित्या जर समजून घेतलं तर आपल्याकडे तारीख राहते ती म्हणजे चोवीस. आणि चोवीस तारीख ही मी तुम्हाला या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून किंबहुना त्याच्याही अगोदर एकतीस जानेवारीपासून मी तुम्हाला सांगत आहे की ही तारीख येऊ शकते. बघा, आता काही लोकांनी सांगितलं की आठवडा हा महिना छोटा असल्यामुळे लवकरच होईल वगैरे वगैरे, पण मी तुम्हाला जे सांगितलंय माझा मी संपूर्ण त्याचा अभ्यास करून तुम्हाला ही तारीख जी आहे निवडली होती. आणि तुम्हाला माहित आहे मागच्या ज्या सातव्या टप्प्यामध्ये आपण जी तारीख सांगितली एक महिना अगोदर, तर ती तारीख अगदी तंतोतंत जुळली होती. त्याचप्रमाणे आपण बघूयात आता ही ही तारीख जुळती का. आता यामध्ये पण एक लक्षात ठेवा, काही लाडक्या बहिणी अशा असतात की सर फिक्स्ड तारीख सांगा, फिक्स्ड. आता मी ही तारीख तुम्हाला किती दिवसापूर्वी सांगितलेली आहे, पण फिक्स्ड तारीख कधी सांगू शकतो मी? ज्यावेळेस सरकारने अधिकारिक घोषणा केली आहे. आता घोषणाच केली नसेल तर या चॅनलवर तशा प्रकारचे अपडेट देण्यात येत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला फिक्स्ड तारीख हवी असेल तर या चॅनलवर तशी तुम्हाला मिळणार नाही. कधी मिळणार? ज्यावेळेस सरकारने घोषित केली त्यावेळेस. पण या चॅनलवर जे तर्क वितर्क मी सांगतोय तुम्हाला माझ्या पद्धतीने, माझ्या अभ्यास असतो, माझ्या अभ्यासानुसार, तर ते आपलं जे काही प्रेडिक्शन आहे हे आता वेगळ्या पद्धतीने सांगायची गरज नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना माहित आहे की एकमेव चॅनल आहे की जिथनं जे आहे की त्या चॅनलवर काल सांगितलं गेलं तुम्हाला की वितरण सुरू झालेलं नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी त्यांना माहित होतं हा ठीक आहे, आणि त्यांना हे बी माहित आहे इथं अपडेट आली म्हणजे याचा अर्थ वितरण सुरू झालं. क्लिअर? त्यामुळे आपण बघूयात आता चोवीस तारीख काय जास्त दिवस राहिलेले नाहीये. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे खूप वेगवेगळे प्रश्न आहेत, तर ते मधल्या टायमामध्ये मी सोडवण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. खूप सारे कमेंट्समध्ये वेगवेगळे कमेंट्स असतात, त्या संदर्भात पण वेगवेगळ्या पद्धतीने जे काही रिक्वायरमेंट आहे की जेणेकरून ज्या लाडक्या बहिणींना त्यांना लाभ मिळावा यासाठी काय काय करणं गरजेचं आहे मार्गदर्शनपर, तर त्या आपण गोष्टी करणार आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथे थांबायचं आहे, परंतु कोणीही काही काळजी करायची गरज नाही, जवळ येऊन ठेपलेली आहे. फक्त फेब्रुवारीचेच जे आहे मार्चचे मिळणार नाहीत. कोणाच्या मनामध्ये असं असेल की सर आचारसंहिता लागणार वगैरे वगैरे, हे सध्या बाजूला ठेवा. महत्वाचा मुद्दा बोलतोय, यासाठी वेगळे या महिन्याचे आठवड्याचे म्हणजे सॉरी आठव्या हप्त्याचे फेब्रुवारीचे पैसे स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की आठ दिवसाच्या आत येतील. त्यानुसार तेवीस तारीख तेवीस तारीखला सुट्टी येत आहे, म्हणजे चोवीस तारीख आता टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे असं नाही की चोवीस तारखेच्या पुढे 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 पुढे, कारण मग दिवसच जर आपण जर काउंट केले तर ते अठ्ठावीस तारखेचाच महिना आहे, त्यामुळे काही जास्त दिवस नाहीत. आणि आपल्या वितरणाला किती दिवस लागतात वगैरे वगैरे संपूर्ण अंदाज नुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, काही चिंता करायची गरज नाही. ज्या वेळेस तुम्हाला येतील कोणी असं नका समजून घेऊ सर या जिल्ह्यामधून आले त्या जिल्ह्यामधून आले, सर्व जिल्ह्यामध्ये सोबत चालू होतात, काही काळजी करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्स आपला प्रचंड तुम्ही विचारता, त्याला प्रेम देता, त्या प्रश्नांवर तुम्ही विचारता की सर हे सांगा ते सांगा ते सांगा, आणि नेहमीप्रमाणे एका एका कमेंटचं उत्तर देणारं चॅनल म्हणजे आपलं चॅनल आहे, हे तुम्हाला वेगळ्या भाषेमध्ये नको सांगायला.